navratriचा दिवस चौथा, देवी कुष्मांडाचा. या देवीने अंधारातून ब्रह्मांड निर्माण केलं, सृष्टी निर्माण केली. आनंद आणि जीवनशक्तीचं प्रतीक असणारी ही. आजकालच्या स्त्रियांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे त्यांचं वजन आणि the way they think about themselves. त्या स्वतःबद्दल काय विचार करतात, आरशात जेव्हा बघतात तेव्हा स्वतःबद्दल काय विचार करतात आणि ही देवी आपल्याला काय शिकवते ते ह्या भागात आपण बघणार आहोत. नमस्कार, मी Mugdha Chandorkar Dake, I am a psychologist. मन धागा धागाच्या navratri special एपिसोड्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. कपड्याचा साईज जरी बदलला तरी कितीतरी स्त्रियांना दुःख होतं. सोशल मीडियावरती कम्पेअर करतात आणि स्वतःचा कॉन्फिडन्स घालवून बसतात. देवी कुष्मांडा आपल्याला शिकवते की सृष्टी निर्माण करणारं शरीर कधीच कुरूप असत नाही. मग ह्या सगळ्या विचारांमधनं बाहेर कसं पडायचं? Number 1, strength focus. तुमचं शरीर काय काय करू पाहतंय, तुमच्या शरीरात काय काय करण्याची ताकद आहे ह्यावर लक्ष द्या. हे बघू नका की तुम्ही कसे दिसताय, कारण प्रत्येकच जण आपल्या स्वतःच्या चुका बघत असतो. चुकांवर फोकस करू नका, तुमच्या स्ट्रेंथवर फोकस करा. नंबर 2, मिरर अफर्मेशन्स. स्वतः आरशात बघा आणि सांगा, हे शरीर माझं घर आहे, हे शरीर माझी ताकद आहे आणि कधीही शरीराला कमी लेखू नका. Number 3, social media detox. ज्या गोष्टीतनं तुम्हाला स्वतःबद्दल वाईट वाटतंय, तुम्ही स्वतःला कम्पेअर करताय, त्या गोष्टीपासून स्वतःला एक आठवडाभर दूर ठेवा. कुष्मांडा देवी आपल्याला सांगते, छोटासा हसू किंवा छोटासा ॲक्सेप्टन्स सुद्धा अंधाराला दूर करू शकतं. मग आज तुम्ही कोणतं अफर्मेशन आरशात बघून सांगणार आहात? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझी सिरीज नक्की फॉलो करा.